भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. ध्वजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. खूप जण असे आहेत की खूप दिवसापासून सेवा करत आहेत पण त्यांना काहीच अनुभव येत नाही. त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा, कारण या ताईंसोबत देखील असंच घडलं आहे. ताई सलग तीन वर्षापासून स्वामींची खूप सेवा करत पण त्यांना काही एक अनुभव आला नाही. स्वामी त्यांना खूप म्हणजे त्या स्वामींपुढे मागत होत्या, ते त्यांना कधीच मिळालं नाही. पण शेवट जेव्हा त्यांनी सेवा सोडली त्यानंतर स्वामींचे जे चमत्कार चालू झाले ते ऐकून प्रत्येकजण आज थक्क होणार आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला दिव्य असा स्वामींचा इथे अनुभव शेअर करत आहे. खूप दिवसांची इच्छा होती की अनुभव सांगावे की नाही असं वाटत होतं, पण जेव्हा हे वेगवेगळे अनुभव ऐकले तेव्हा वाटलं की जर आपला अनुभव ऐकून जर एखादा सेवेकरी घडला, तसेच जशी माझी आत्ता परिस्थिती आहे तशी जर एखाद्या ताईची असेल तर त्यांना थोडासा धीर मिळेल, त्यासाठी मी हा अनुभव येथे शेअर करत आहे. काय झालं होतं ना की माझी परिस्थिती ही खूप हालाकीची होती. आमची प आर्थिक परिस्थिती ही खूप नादान होती. त्यामुळे माझे जे दोन मुलं, मी आणि माझे मिस्टर असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. आम्ही लोकांची मोलमजुरी करून आमचं उदरनिर्वाह करत होतो. त्या दरम्यान मिस्टरांना दारूचं व्यसन जडलं. दिवसभर ते जे काम करायचे ते सर्व पैसे संध्याकाळी दारूमध्ये घालवत असे. त्यामुळे मी खूप वैतागली होती. घरात खूप भांडणं व्हायची, खूप चिडचिड होत होती. त्यामुळे मुलांवर देखील त्याचा परिणाम होऊ लागला होता. त्यामुळे मी खूप वैतागली. काय करावे काही कळत नव्हतं. एक दिवस मी माझ्या मालकनीक मालकिनीकडे खूप रडली आणि त्यांना माझी सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेस त्यांनी मला स्वामींची सेवा करण्यासाठी सांगितलं, कारण त्या स्वामींची सेवा करत होत्या. त्यांनी मला स्वामींचं फोटो वगैरे आणि पुस्तक सर्व काही दिलं आणि मी स्वामी सेवा करायला लागली. त्या मला जसं सांगत होत्या तशीच मी सेवा करत होते. स्वामींवरती खूप विश्वास ठेवला होता. मी खूप स्वामीचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण, तारक मंत्र अशा अनेक सेवा केल्या. मी प्रत्येक वेळेस स्वामींना एकच मागत होती की माझा संसार सुखी करा, त्यांचं जे दारूचं व्यसन आहे ते पूर्णपणे बंद होऊ द्या आणि जे पैसे ते कमवतात ते लेकरा बाळांसाठी त्यांनी उपयोग करावा असं मी स्वामींना मागत होते. पण मी सलग तीन वर्ष स्वामींकडे मागून एवढी सेवा करून मला कधीच काही मिळालं नाही. मला असं वाटायचं की आता तरी होईल, नंतर तरी होईल, आता माझी वेळ येईल, पण ती वेळ कधी आलीच नाही असं मला वाटू लागलं. नंतर तीन वर्षानंतर काहीच फरक मला दिसत नव्हता. त्यावेळेस मी खरंच खूप वैतागली आणि मी रागातच स्वामींना म्हणली, आजपासून मी सेवा करणार नाही, मी सर्व काही सेवा आजपासून बंद करणार आहे, कारण तुम्ही काहीच मला प्रचिती देत नाही, काही अनुभव देत नाही. किती दिवसापासून तुम्हाला एकच मागते की माझ्या मिस्टरांची दारू सोडवा. एवढे जण अनुभव सांगतात, त्यांना तुम्ही एवढे अनुभव देतात, मग मला का नाही? माझी भक्ती खरी नाही का? मी तुमच्यावरती ठेवलेला विश्वास हा खरा नाही का? असं मी म्हटली आणि रागातच त्या दिवसापासून स्वामींची सेवा बंद केली. अगदी स्वामींचं मी नाव देखील घेत नव्हते. घरात दिवा अगरबत्ती काहीच लावत नव्हते, काहीच तिकडे मी बघतसुद्धा नव्हते देवघराकडे. असेच दिवस चालू होते. मिस्टर हे दारू पितच होते. म्हटलं हे कधीच बंद होणार नाही, दुःखाचे भोग हे भोगायचेच आहे, त्यामुळे स्वामी देखील काहीच करू शकत नाही. मग असे चालू असताना काय झालं ना की एक दिवस मला मिस्टर बोलले की सकाळी उठले आणि बोलले की मला रात्री एक तुझे स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि माझ्यासोबत ते बोलत होते असं ते मला बोलले. पण मी म्हटलं की यांना काय दारू पिलेले असेल त्यामुळे त्यांनी असं त्यांच्या याच्यात आलं असेल, असं ना कधीच होणार नाही की स्वामी यांच्या स्वप्नात येतील. आत्तापर्यंत स्वामी माझ्या स्वप्नात आले नाही आणि यांच्या स्वप्नात कसे आले? मी त्यांना त्यांच्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. त्यानंतर काय झालं ना की दुसऱ्या दिवशी ते पुन्हा मला सांगू लागले की अगं रात्री स्वामी माझ्या स्वप्नात आले होते आणि मी आपण दोघे जोडीने केंद्रामध्ये गेलो होतो आणि तेथे स्वामींची आरती करत होतो. आरती झाल्यानंतर माझी दारू सुटली. पण मी पुन्हा एकदा त्यांच्यावरती विश्वास ठेवला नाही की हे काही एक सांगत आहे, हे रात्री दारू पितात आणि त्याच्यातच बडबडत असतात, असं मी पुन्हा एकदा त्यांना म्हटली आणि त्यांच्याकडे अजिबात लक्ष न देता मी माझ्या माझ्या कामाला निघून गेली. पण ते त्यांच्या मनामध्ये ते होतं त्यांना, कारण ते घडलेलं असेल, पण मला ते खोटं वाटत होतं. आणि त्यानंतर त्यांनी काय झालं ना, असेच चार पाच दिवस त्याच्यावरती निघून गेले. ते मला न सांगता केंद्रामध्ये गेले आणि तिथे पहिल्यांदी केंद्रात गेल्यानंतर स्वामींचं दर्शन घेतलं. त्यावेळेस पहिल्यांदी गेल्यानंतरच त्यांना लगेच तेथे आरती देण्यात आली. त्यांनी आरती घेतली आणि तिथं जे अभिषेकचं तीर्थ असतं ते त्यांनी प्राशन केलं आणि ते घरी आले. ते मला काहीच बोलले नाही की मी इकडे गेलो होतो की काही केलं, काहीच नाही. त्यानंतर त्या दिवसापासून ते जेव्हा दारू पिण्यासाठी जात होते तेव्हा ते दारू पिले की त्यांना उलट्या होत होत्या. खूप भयानक त्यांना उलटीचा त्रास व्हायचा. असं कधीच झालं नाही, आता कसं होतं हे त्यांनाही कळत नव्हते. ते दिवसभर खूप कंट्रोल करायचे की मी आता पिणार नाही, पण संध्याकाळी त्यांचा जो नियम होता त्या नियमाला तेथे गेले की त्यांचे पाय आपोआप तिकडे ओढले जायचे आणि ते दारू घेण्यासाठी जायचे. दारू घेतल्यानंतर त्यांना रात्री लगेच उलट्याचा त्रास हा सुरू होत होता. अक्षरशः अन्नाचा एक कणसुद्धा पोटामध्ये राहत नव्हता. हे असं काय झालं काही एक कळायला मार्ग नव्हता. माझ्याकडे पैसेही नव्हते की मोठ्या दवाखान्यात मी त्यांना घेऊन जाऊ शकत होते, पण म्हटलं चला आज यांना दवाखान्यात दाखवून आणूया, म्हणून मी सरकारी दवाखान्यात त्यांना घेऊन गेले. तिथे सर्व त्यांचे चेकअप करण्यात आले. त्यावेळी डॉक्टर म्हटले सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे, काही एक प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही दारू पिऊ नका असे डॉक्टर म्हटले आणि आम्ही घरी आलो. पण त्याच दिवशी रात्री पुन्हा मिस्टर दारू पिण्यासाठी गेले आणि त्यांनी दारू पिली आणि घरी आले. त्या दिवशी त्यांना खूप म्हणजे खूप भयानक त्रास झाला. खूप उलट्या होत होत्या, इतक्या उलट्या ना की ते एक मिनटंसुद्धा शांत बसत नव्हते. त्या दिवसापासून मिस्टर म्हणले आजपासून मी दारूच्या त्या ग्लासला हात लावणार नाही, माझं जीव आज खा वर जाऊन खाली आला आहे असे मिस्टर बोलले. आणि त्यानंतर मग आम्ही असंच थोडे दिवस गेले. त्यानंतर एक महिना गेला असेल मिस्टर दारू पिलेच नाही. आणि एक दिवस मिस्टर मला सहज म्हटले की अगं तू तुझे स्वामींकडे एवढ्या दिवसाची काय मागत होती. त्यावेळेस मी म्हटलं की स्वामींना तुमची दारू सुटावी, तुम्ही चार पैसे घरात आणावे, मुलाबाळांकडे लक्ष द्यावे, त्यांचा सांभाळ करावा, एवढंच मी स्वामींना मागत होते. मग मिस्टर म्हटले अगं तुझ्या स्वामींनी ते मला स्वप्नात तेच सांगितलं की मी आरतीला गेलो आणि माझी दारू सुटली, तुझ्या सेवेचं फळ तुला स्वामींनी दिलं, मग तू स्वामी सेवा का बरं बंद केली, असं मा मिस्टर मला म्हणू लागले. त्यावेळेस मला क्लिक झालं की हे जे बोलत होते ते खरंच खरं होतं. मग त्याच दिवशी आम्ही दोघेही जोडीने केंद्रात गेलो आणि स्वामींची आरतीसाठी तिथे थांबलो, आरती केली. त्या दिवशी खरंच मी खूप भरून पावले आणि स्वामींपुढे नतमस्तक झाले. स्वामी, या तीन वर्षाच्या सेवेचं फळ तुम्ही आज मला दिलं आहे. जेव्हा मी तुम्हाला तुम्हाला सोडलं पण तुम्ही मला अजिबात सोडलं नाही, तुम्ही माझा हात कायम धरून राहिले, माझाच तुमच्यावरती विश्वास कमी झाला होता असं मी स्वामींना बोलू लागली. त्यावेळेस खूप डोळ्यातून पाणी वाहत होतं. भोग आहेत ते भोगावेच लागतात, कारण माझ्या मागच्या जन्मीचं काहीतरी पाप असेल, त्यामुळे स्वामींनी मला प्रचिती अनुभव आत्तापर्यंत दिले नव्हते, पण ते भोग संपले असावेत म्हणून स्वामींनी मला तिची साथ दिली आणि माझ्या मिस्टरांची दारू पूर्णपणे बंद केली. आता मिस्टर घराकडे खूप लक्ष देत आहेत. मलाही माझाही खूप सांभाळ करतात, मुलांकडे लक्ष देतात आणि चार पैसे घरात देखील आणतात. त्यामुळे मी खूप सुखी झाले आहे. आणि मिस्टरांनी मी जे धुणे भांड्याचं काम होतं ते माझं पूर्णपणे त्यांनी बंद करून टाकलं. आता मी फक्त घरचं काम करून माझी स्वामी सेवा करते. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, स्वामी माझ्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला तुमचा चरणाचा दास बनवा. तुमच्या चरणाची आमच्याकडनं जेवढी असेल तेवढी सेवा तुम्हीच करून आणि प्रत्येकाला सन्मती, सत्कृती, सद्बुद्धी द्यावी आणि प्रत्येकाकडून तुम्ही सेवा करून घ्यावी. जे कोणी दुःखात आहेत, पीडित आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही लवकर पोचा, त्यांना देखील तुमच्या पायापाशी, चरणापाशी स्थान द्यावं, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा आलेला मला हा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.